महाराष्ट्रात पुन्हा एकदा विक्रमी विक्री व विक्रमी खरेदी झाली. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, ज्या बैलानं आदतमध्ये धुमाकूळ घातला व आत्ता सध्या महाराष्ट्राला नवीन पिढीचा धुमाकूळ करणारच आहे असा अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण यांचा सुंदर. मित्रांनो, सुंदरला ह्या अगोदर देखील करोडोची मागणी आली होती. त्याला छत्रपती संभाजीनगरमधनं मागणी आली होती, तसेच अनेक माणसे आहेत त्यांनी देखील मागणी केली होती, परंतु त्यावेळी सरांनी त्याला विकला नव्हता. परंतु आत्ता आपले बैलगाडीमधले मालक ट्रिपल हिंदकेसरी गौतम भैया काकडे निंबूत यांनी त्याला मागणी केली व याची मागणी सक्सेसफुल होऊन तो इथून पुढं आपल्याला गौतम भैया यांच्याच दावणीला दिसेल. मित्रांनो, दुसा किंग सुंदरचे मालक रणजित निंबाळकर सर फलटण व विठ्ठल नाना बुतकर यांचा दुसा किंग सुंदर याची विक्रमी खरेदी केली ती म्हणजे आपले ट्रिपल हिंदकेसरी गौतम भैया काकडे निंबूत यांनी. मित्रांनो, सर्जा सरांनी सर्जाला भैयांनी सर्जा सरांना दिला व आता सुंदर सरांनी गौतम भैयांना दिला. अशी ही मैत्रीशीर श खरेदी विक्री झालेली आहे व इथून पुढे आपल्याला त्यांच्याच नावाने पलताना दिसेल, म्हणजेच गौतम भैयांच्या नावाने पलताना दिसेल. आणि महाराष्ट्रातील एक पुन्हा एकदा एक मोठी विक्रमी विक्री झालेली आहे आणि विक्रमी खरेदी देखील झाली आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.